या मन्नान भाईचं नाव लहानपणापासून ऐकलं.
काय सांगताल खासदार साहेब, तुम्ही खासदार झाल्यानंतर प्रथमच माळेगाव यात्रेमध्ये जात आहात, तुमच्या हस्ते कुस्त्यांच्या फडाचं उद्घाटन आहे.
मी नांदेड लोकसभेचा खासदार झाल्यानंतर खरं तर ही माझी दुसरी वेळ आहे. पहिलं मी आढावा बैठक घेतली होती आणि आज कुस्त्याची दंगलीचं उद्घाटन माझ्या हस्ते त्या ठिकाणी होत आहे. आमचे नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, एकनाथरावजी मोरे, संजय भोसीकर, आमचे संजयजी कराळे, श्रीनिवासजी मोरे ही सर्व मंडळी आज मिळून आम्ही माळेगावला जात आहोत. दक्षिण भारतातली एक मोठी यात्रा म्हणून या ठिकाणी माळेगावकडे बघितला जातो आणि तिचं भौतिक सुखसुविधेचा बराचसा अभाव त्या ठिकाणी राहिलेला आहे. खरं तर दिवंगत मुख्यमंत्री स्वर्गीय मुख्यमंत्री माननीय विलासरावजी देशमुख साहेबांनी माळेगावसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला होता आणि माळेगाव यात्रेला एक व्यापक स्वरूप निर्माण करून दिलेलं आहे. आज त्यांची आठवण या निमित्ताने येते आणि त्यांचं एक स्मारक माळेगाव इथं व्हावं अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. निश्चितच स्मारकासाठी मी असेल, आमचे लातूरचे खासदार काळगे साहेब असतील आणि स्थानिक आमदार असतील, ह्या सर्वांना घेऊन या ठिकाणी स्मारक करण्यासंदर्भातही प्रयत्न करणार आहे. आणि ही माळेगावची यात्रा आता आज हा शेवटचा दिवस आहे, अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे असं मला वाटतं.
काय सांगताल, आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष हा फार बॅकफूटवर गेलेला आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. या तालुक्यामध्ये अनेक जण राजीनामे देत आहेत, राजीनाम्यांचा सत्र सुरू आहे.
बघा, काँग्रेसला तसा एक बऱ्याच वर्षाची परंपरा ह्या काँग्रेस पक्षाला आहे. काँग्रेस पक्षानं त्यांच्या काळाकाळात बरेचसे यशही बघितलं आणि अपयशही बघितलं आणि कोण्याही पक्षाचं जर बघितलं तर एक आलेख असतो यशाचा आणि अपयशाचा. आणि आज काँग्रेस पक्ष जरी या ठिकाणी कमी संख्येने जरी वाटत असला तर मला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं एक वाक्य या ठिकाणी आठवतं की काँग्रेस ही चळवळ आहे, ती कधी न संपणारी आहे. आणि मला वाटतं की ही चळवळ कधी न संपणारी आहे. कोणी व्यक्ती जर काँग्रेस सोडून बाहेर गेला म्हणून काँग्रेस कधी संपणारी नाही. त्याच्यामध्ये बरेचशी ह्या चळवळीमध्ये लोक काम करणारे आहेत. एक व्यक्ती गेला तर त्या ठिकाणी दुसरा व्यक्ती येऊन काम करू शकतो.
काय सांगताल, नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची बी टीम सक्रिय आहे असं बोललं जात होतं. आज सिद्ध झालेलं आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत फोटो आले देवेंद्र फडणवीस, इथले तालुका अध्यक्ष असतील, अनेक कार्यकर्ते असतील, त्यांनी राजीनामा दिला आहे. अनेक जण असे आहेत की आता पुन्हा काँग्रेसमध्ये येतात. यामुळे असं बोललं जातं की काँग्रेस बॅकफुटवर यामुळेच आहे लोहा कंधारमध्ये.
असं आम्हाला काय काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला कधी वाटत नाही. आपण पूर्वी पाहिले की लोकसभेच्या वेळेस मोठी मोठी मंडळी या जिल्ह्यामधली काँग्रेसला सोडून गेली, तरी पण जनतेनं काँग्रेससोबत राहिलं, काँग्रेसचा खासदार निवडून दिला. अजूनही आपले खासदार आत्ताच चव्हाणसाहेब सांगितल्याप्रमाणे ही चळवळ आहे, या चळवळीमध्ये येतात जातात. आजही तुम्हाला सांगतो की उद्या हे परवाच जे काही कोणी केलेत ते पूर्वीच आमचे नव्हती, आम्हाला शंका होतीच त्यांच्यावर, ते आज ना उद्या कधी ते जाणारच होते.
मग का कारवाई केली नाही पूर्वी का कारवाई केली नाही निवडणुकीच्या?
कारवाई करायचं कधी तसा प्रश्नच आला नाही, पण हे पहिलंच मला माहीत होतं की हे कधी ना कधी जाणार आहेत.
शंका होती.
ते लवकर गेले बरं झालं, जागा रिकामी झाली, दुसऱ्याला संधी मिळेल. आणि निश्चितपणानं उद्या कंधार आणि लोह्यामध्ये आमचे निरीक्षक मी पाठवलेले आहेत. राजेश पावडे आणि राजेंद्र देशपांडे हे लोह्यामध्ये येत आहेत. केदार पाटील साळुंके आणि शमीम कुरेशी, शमीम अब्दुल्ला हे कंधारला येत आहेत. हे चारही निरीक्षक येतील आणि उद्या संध्याकाळपर्यंत मला अहवाल देतील आणि लगेच 2 दिवसामध्ये नवीन तडफेचा, नवीन या काँग्रेसला सोबत सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा एक चांगला अध्यक्ष, दोन्ही ठिकाणी चांगले अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि पक्षश्रेष्ठींच्या सर्वांच्या विचारात घेऊन निश्चितपणाने केल्या जाईल.
नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येईल का युवकांना?
नक्कीच.
असं बोललं जातं की काँग्रेस पक्षाला कीड लागलेली आहे, की घराणेशाही एकाच घरात सगळे.
अजिबात तसं काही नाही. लोक काँग्रेसला सोबत आहेत, काँग्रेसला लोक उभारी देण्याच्या प्रयत्नात आहेत. जरी परवाच्या विधानसभेला कोणी हरलं निवडलं म्हणजे काय फार तीर मारला असं नाही. हार जीत ही प्रत्येक पक्षाला आलेली आहे. भाजपचे फक्त 2 खासदार होते, आज सत्तेवर आहेत. आज काँग्रेसचेही 100 खासदार आहेत. आज जरी महाराष्ट्रामध्ये पिछेहाट झाली असली तरी नक्कीच जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असेल, महापालिकेमध्ये आम्ही काँग्रेसचं परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने दाखवू.